नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील आघाडीची लोकप्रिय अभिनेत्री म्हणून मनवा नाईकचे नाव घेतले जाते. अनेक गाजलेली नाटके, मालिका आणि चित्रपटांमध्ये काम करत तिने सिनेमासृष्टीत आपली वेगळी छाप सोडली. मात्र मनवा नाईक सध्या एका विशेष कारणामुळे चर्चेत आली आहे. तिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये ती म्हणाली, मला आलेला एक भयानक अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्याकडे टाटा नेक्सन EV गाडी आहे. आता गाडी आहे म्हणू की होती म्हणू खरंच कळत नाहीये, कारण गेल्या 6 महिन्यांपासून ती टाटाच्या वर्कशॉपमध्ये जाऊन येऊन असते. दरवेळी 4-5 दिवस झाले की ती गाडी बंद पडते. कधी गिअर अडकतो, कधी बॅटरी संपते आणि ही गाडी नवीन आहे. मी टाटा मोटर्स, नेक्सन ज्यांच्याकडून मी गाडी घेतली होती या सगळ्यांना ईमेल केले आहेत, पण अजूनही परिस्थिती बदललेली नाही. 6 महिन्यात 6 वेळा गाडी बंद पडलीये, असं म्हणत तिने आपला संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे मराठी अभिनेत्रीचा संताप अनावर झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री मनवा नाईक आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.